रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असेल, नारायण राणे की किरण सामंत, कोणाला उमेदवारी मिळणार, अशा असंख्य प्रश्नांनी सध्या रत्नागिरी सिंधुदुर्गमधील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. त्यातच भाजपच्या प्रदेश कार्यालयात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत ही जागा भाजपचीच आहे आणि इतरांनी लुडबुड करू नये असा मंत्री उदय सामंतांना टोला लगावतानाच पक्षाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढवणार आणि जिंकणार अशी स्पष्ट भूमिका मांडली. राणेंच्या या भूमिकेनंतर अवघ्या काही तासातच शिवसेनेचे किरण सामंत यांनी फेसबुकवर निवडणुकीतून आपण माघार घेत असल्याची एक पोस्ट केली. त्यामुळे शिवसेनेचे आणि पर्यायाने भैया सामंत यांचे बंधू पालकमंत्री उदय सामंत यांचे टेन्शन आणखीन वाढले. रात्रभर जबरदस्त काथ्याकूट झाल्यानंतर अखेर भैया सामंत यांनी आपली पोस्ट डिलीट केली आणि पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील आपले बंधू किरण सामंत यांनी भावनारितेकाने चुकीची पोस्ट केली, त्यांचा क्लेम हा कायम असून या जागेवर शिवसेनेचा दावा आजही आहे असा ताबडतोब खुलासा करून टाकला. किरण सामंत यांनी यापूर्वीही आपल्या उमेदवारीवरून स्वकीयांनाच झटके देणारे स्टेटस ठेवल्यामुळे त्या त्यावेळी खळबळ उडाली होती. आताही थेट निवडणुकीतून माघार घेत असल्याची फेसबुकवर पोस्ट टाकून आणि नंतर ती डिलीट करण्याची नामुष्की त्यांनी स्वतःवर ओढवून घेतली. एक दोन दिवसात घडलेल्या या जबरदस्त नाट्यपूर्ण घडामोडींची ही सारी पूर्वपीठिका आहे. या घडामोडी का घडतायत, महायुतीचा उमेदवार जाहीर व्हायला विलंब का होतोय, या जागेवरून शिवसेना भाजपात इतकी ताणाताणी का सुरू आहे आणि इच्छा नसतानाही नारायण राणेंना या निवडणुकीसाठी मैदानात का उतरवले जाते, या मागची बित्तम बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुळात सिंधुदुर्ग जिल्ह्यावर नारायण राणे यांचे वर्चस्व मानले जाते. या जिल्ह्यातील अनेक सत्तास्थाने राणेंनी काबीज केली आहे. निलेश राणे रत्नागिरी सिंधुदुर्गमधून खासदार म्हणून निवडून आले होते, तर निलेश राणे कणकवलीचे आमदार म्हणून काम करतात. स्वतः राणे केंद्रात मंत्री आहेत. जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवण्यात आणि पर्यायाने आपले वर्चस्व अबाधित ठेवण्यात राणे काही अंशी यशस्वीही झाले आहेत. अशा परिस्थितीत उद्या शिवसेनेच्या तिकिटावर किरण सामंत निवडून आले तर भविष्यात राणेंच्या साम्राज्याला धोका पोहोचू शकतो. सिंधुदुर्गमधील विधानसभेच्या काही जागांची मागणी देखील होऊ शकते आणि सामंत बंधूंची मक्तेदारी वाढून राणे समर्थक कार्यकर्ते आणि नेते किरण सामंतांच्या गळाला लागू शकतात अशी भीती आणि भविष्यातील राजकारणाचा अत्यंत बारकाईने विचार करूनच ही जागा राणेंना अर्थात भाजपला सोडायची नाही, हेच ही ताणाताणी निर्माण होण्यामागची खरी कारणे आहेत. याचाच दुसरा अर्थ असा, राणेंना आपल्या जिल्ह्यात सामंत बंधूंपैकी कोणालाही ढवळढवळ करू द्यायची नाही. त्यामुळे प्रकृतीच्या कारणामुळे निवडणूक लढवण्याची इच्छा नसतानाही हा मतदारसंघ शिवसेनेला मिळणार नाही यासाठी राणेंनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. या प्रश्नातून मार्ग काढण्यासाठी किरण सामंतांना भाजपतर्फे निवडणूक लढविण्याचा दिलेला पर्याय म्हणजे किरण सामंत यांच्यावर सतत अंकुश ठेवण्याची अप्रत्यक्ष खेळी असावी असे राजकीय जाणकार मानतात. उद्या किरण सामंत धनुष्यबाणावर निवडून आले तर ते राणेंच्या सल्ल्याने काम करणार नाहीच, शिवाय सिंधुदुर्गात स्वतःचे प्रस्थ निर्माण करतील आणि पुढील 5 वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी पुन्हा दावेदारी ठोकतील असा दूरगामी विचार करूनच सिंधुदुर्ग जिल्हा आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी राणे आणि त्यांचा पक्ष या जागेसाठी आग्रही आहेत. राणेंना ही जागा का हवी आहे हे आपण जाणून घेतले. आता किरण सामंत आणि मंत्री उदय सामंत हे या जागेसाठी का आग्रही आहेत हे जाणून घेऊ. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी काही महिन्यांपासून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली. ते स्वतः उद्योजक आहेत. तळागाळातील कार्यकर्त्यांशी त्यांचा सातत्याने संपर्क असतो. खर्च करायला मागे पुढे पाहत नाही. अनेक उपक्रमांमध्ये, कार्यक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. शिवाय मंत्री उदय सामंत यांचे राजकीय बळ त्यांच्या पाठीशी आहे. या साऱ्या अनुकूल बाबी असताना आणि मध्यंतरी खुद्द नारायण राणे यांनीच त्यांना किरण कामाला लाग असा संदेश पोहोचवल्याची बातमी असल्यामुळे भैया सामंत यांनी दावेदारी रेटायला सुरुवात केली. आपल्याला उमेदवारी मिळाल्यास भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटाची मते मिळतीलच, पण अँटी राणेंची जी काही मते आहेत ती देखील आपल्यालाच मिळतील असा किरण सामंत यांच्या समर्थकांचा दावा आहे. आमदार नितेश राणे हे एका विशिष्ट समूहाबद्दल नेहमी बोलत असतात. हा समाज राणे उमेदवार असतील तर त्यांना मतदान करणार नाही, मात्र ही मते भैया सामंत यांना मिळतील असा युक्तिवाद सामंत समर्थक करतात. शिवाय राणेंची आक्रमकता रत्नागिरी जिल्ह्यातील लोकांना मान्य नाही असाही सूर सामंत यांचे कार्यकर्ते आळवतात. रत्नागिरी जिल्ह्यात मंत्री उदय सामंत यांची राजकीय ताकद आहे. शिवाय किरण सामंत यांची पाठी कोरी आहे. या साऱ्या अनुकूल बाबींचा विचार केल्यास 1.5 ते 1.75 लाखांनी किरण सामंत विजयी होतील अशी गणिते त्यांचे समर्थक मांडतात. अर्थात किरण सामंत यांनी राजकीय आखाड्यात उतरण्याची तयारी केली असली तरी उमेदवारी कोणाला मिळेल हे लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. अशाच बित्तम बातमीसाठी पाहत राहा Times Digital. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत राहा Times Digital.